नमस्कार स्वागत अध्यक्ष महोदय आज पुरवणी मागण्यांच्या चर्चेमध्ये मी मत्स्य विभाग आणि गृह विभाग या दोन विभागांसंदर्भात चर्चा करणार आहे मत्स्य विभाग पान क्रमांक अडतीस पान क्रमांक चाळीस पान क्रमांक एकोणचाळीस बाप क्रमांक अठ्ठावन्न एकोणसाठ साठ आणि एकसष्ट म अध्यक्ष महोदय प्रधानमंत्री मत्स्य संपदा लाभार्थीमुख योजनेमधला मुदतवाढ मिळावी आणि त्या अनुषंगाने आमच्या वसई तालुक्यामध्ये पाचू बंदर अर्नाळा आणि नायगाव ही मोठी बंदरं आहेत अध्यक्ष महोदय यामध्ये सुसज्ज असं मा, मच्छी मार्केट मच्छीमार व्यवसायांकरता बांधण्यात बा, बा, यावं अशी मी मागणी या निमित्ताने करत आहे तसंच वसईतल्या पाचू बंदर येथे डम्पिंग ग्राउंड होतं आणि आता ते डम्पिंग ग्राउंड बंद करण्यात आलेलं आहे ती जागा मोकळी आहे अध्यक्ष महोदय आणि त्या मध्ये इतर दुसरी कोणतीही योजना कार्यान्वित करण्याऐवजी जर तिथे मत्स्य व्यवसाय करणाऱ्या युवा पिढीसाठी प्रशस्त असं आधुनिक मत्स्य प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात करण्यात आलं तर खूप फायदा ह्या मच्छीमारांचा होणार आहे तर ही मागणी मी या निमित्ताने अध्यक्ष महोदय करते तसंच अध्यक्ष महोदय मी शासनाचे आभार मानते की शासनाने मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा दिलेला आहे आणि त्याचबरोबर ह्या कृषीचा दर्जा मिळाला असल्यामुळे जसं अवकाळी पावसाचं नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळते त्याचप्रमाणे सव्वीस सत्तावीस नोव्हेंबरला अवकाळी पाऊस आला होता आणि त्यामुळे एक हजार चार मत्स्य मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान वसई तालुक्यामध्ये झालं होतं त्याचा दोन वेळा आम्ही पत्रव्यवहार आणि पाठपुरावा सुद्धा केला होता तर या एक हजार चार मच्छी मारांच छप लाख हजार आठशे रुपये इतकी नुकसान भरपाई शासनाकडनं त्यांना मिळावी ही मागणी मी या निमित्ताने पाचू बंदर जेट्टी यांचं सुद्धा नूतनीकरण करण्यात यावं अशी मी मागणी करते अध्यक्ष महोदय गृह विभाग पान क्रमांक तेवीस दोन मिनिट अध्यक्ष महोदय गृह विभाग पान क्रमांक तेवीस पान क्रमांक एकोणीस बाब क्रमांक तीस आणि सदतीस अध्यक्ष महोदय आमच्याकडे वसई मुंबईला लागून असल्यामुळे मुंबईचा राडारोडा हा वसईच्या खाडी पट्ट्यामध्ये आणि हायवे पट्ट्यामध्ये बेकायदेशीर या राडारोड्याचा भराव होत चाललेला आहे तर मी या निमित्ताने मागणी करते की हायवेच्या दोन्ही बाजूला जूचंद्रपर्यंत सीसीटीव्ही लावण्यात यावे तसंच जे जे भाग ड्रग्जचं प्रमाण वसईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढते अध्यक्ष मोदे अध्यक्ष मोदे महत्वाचा मुद्दा आहे ड्रग्जचं प्रमाण वसईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि त्यासाठी जे जे असे संवेदनशील भाग आहेत जिथे ड्रग्जचं प्रमाण वाढते जिथे द ड्रग्जची तस्करी होते अशा ठिकाणी पोलिसांनी सी सी टी व्ही लावावेत अध्यक्ष महोदय तसंच वसईतल्या पोलीस बांधवांसाठी आमच्या तिकडे राहण्याची सुसज्ज व्यवस्था करावी अशी मी मागणी या निमित्ताने अध्यक्ष महोदय करते धन्यवाद